मित्रांनो समोर बघा, आधी पनवेलचा बिरजा देखील आला आहे मैदानामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो चला आज बघूया आता हे दुसरा पर्व आणि दुसऱ्या पर्वामध्ये ना भाग दुसऱ्यामध्ये कसे काय व्हिडिओ येतील ना, सर्व छोटे मोठे नंदी सर्व दाखवणार आपल्याला. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा आणि याच्या पुढचे यांना नोटिफिकेशन नाही आलं ना तर आपल्या चॅनलमध्ये ना पूर्ण व्हिडिओ बघत भेटतो. मित्रांनो मेहरबानचा टेम्पो नक्कीच मेहरबान देखील आलेला आहे मैदानामध्ये. समोर आहे ना गुरु देखील आले आहेत, खूप सुंदर असं पल आहे गुरुचा देखील. मित्रांनो बघा कसं काय आपलं मेहरबान महबूबच्या पावलावर पावटून मेहरबान त्या मैदानामध्ये आलेले आहे.
कानादा असं ना. अं, कानादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आज कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन काय नाही, तीन फेऱ्याचा मैदान होता. इकडे आईच्या पालखीच्या नुसार आहे, त्याच्यामुळं बैल घेऊन आलोय. तर लवकर ब- बहुतेक भुंगानं मेहरबान पडणार.
अं, आपला अं, मुंबईचा म्हणजे मिलिंद शेट्टी यांचा भुंगा आणि मेहरबान एक अं, चांगलं नियोजन केलं.
हा.
दादा गट वगैरे किती आहे?
अं, सहाव्या गटात दोन नंबरला असला आहे.
ओके.
तर बघू अजून अं, आम्ही आलो, भुंगा अजून काय दिसत नाही मैदानात. मिलिंद शेट रात्री झालं.
ओके.
ही कधी करा होती दुसरी.
अं, चालेल चालेल दादा, शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा.
दुसरं घे, दुसरं घे. एक चांगली गाडी बोलणार आहे दोन.
काय रे उपट तोंड काय बघत बस.
मित्रांनो समोर बघ सुंदर आणि नक्कीच देखणार असं गुरु.
बैलाबद्दल अं, थोडीशी माहिती घेऊया. अं, दादा नमस्कार.
ए माने दे रे.
हो दादा बोला, फक्त नाव सांगा तुमचं.
मित्रांनो कसं काही नियोजन आहे ना नक्कीच आपण जाणून घेऊया.
हे सर ना बैलाला पण दिसेल.
ये ना तुझं, ये रे, ये ना.
अं, दादा दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. किरण गणू मोडक.
अं, आणि आपल्या नंदीचं नाव काय आहे?
गुरु.
अं, दादा एकवीर आईचं मैदान म्हणजे आईच्या नावाने एक चांगलं अं, यात्रेनिमित्त मैदान आहे आणि मैदान पण मोठं असं भव्य असं आहे. काय सांगाल मैदानाबद्दल? फाटी वगैरे बघितलं का तुम्ही?
फाटी तर अजून बघितलं नाही, पण व्हिडिओवरती फाटी बघितलेली आहे. फाटी एकदम चांगली बनवलेली आहे.
हम्म. आणि आज अं, गुरुडोन आणलेले आहे. अं, काय पायऱ्या वगैरे कोण केले?
पायरा आपला क इथलाच आहे, क खालापूरचा आहे, सर्जा म्हणून बैल आहे.
हम्म. गाडी पळालेली का?
हा गाडी पळाली बिंजोडला.
अरे वा, म्हणजे आज अं, अगोदर पळाले का गुरु कधी मैदानामध्ये तीन फेऱ्याच्या?
तीन फेऱ्याच्या आताच अं, मागच्या तेवीस तारखेला आपल्या इथं दारपुडीला साताऱ्याला फायनलला होता बैल.
हम्म. वा मस्त. म्हणजे
त्याच्या आधी पण आदतमध्ये एकदा फायनल होता, दोनदा क्वार्टर फायनल राहिले.
हम्म. आता दुसरा आहे का? की- दुसरा झालाय ना.
दुसरा आहे, दुसरा.
अं, दादा कसं काय गट वगैरे किती आहे गुरुचा?
पुढचा गट आता अकरा गटात दोन नंबर तासाला.
हम्म, म्हणजे लवकरच अं, आपल्याला अं, मैदानात अं, बघायला भेटेल. हा सर्जा आहे का?
हो हो.
हा सर मस्त, दोन्ही बैलावर मस्त दिसतात. पल वगैरे कसं जोडी जुलूम बोलते का?
जुळून पडते एकदम.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. मस्त आहे नंदी बघा.
मित्रांनो समोरच सर्जा आहे, बघू शकता. मित्रांनो बघू शकता समोरच सुंदर आणि देखणं नंदी आहेत. अं, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, काय म्हणणार, कुठले नंदी आपले?
आपली कर्जत खालापूर, कर्जत आहेत, वडवली म्हणून गाव आहे.
हा, क- कसं काय नियोजन असेल?
नियोजन आपला घरचा साज आहे.
घरचा साज आहे का?
हो.
अं, कोणत्या तासात?
आ, तीन नंबर तासात सत्तेचाळीस या गट.
गट. नक्कीच आपल्याला शुभेच्छा असतील. आणि या आधी कधी पळाली का गाडी, घरची गाडी?
या नाही, पहिल्यांदाच पळणार आहे गाडी, पहिल्यांदाच आणले गटाला, बघूया आता
घरची गाडी हा पहिल्यांदाच अड्ड्यात आली.
कारण आज बघल्या ना बऱ्याचशा या घेतल्या, ब- बऱ्याचशा घरच्या गाड्या आहेत.
काय होतंय.
म्हणजे आजचा बघूया समजेल ना कसा घरच्या गाडीचा कसा स्पीड लागतो वरती घ्यायची. नक्की शुभेच्छा असतील दादा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो बघूया समोरच स- खूप सुंदर असं नंदी आहेत. भाई काय ना नाव नंदींचं?
एक लक्की आणि एक अर्जुन.
लकी आणि अर्जुन.
हा, एकदम मस्त.
कसं काय नियोजन आजचं? अं, घरचीच गाडी आणि का याआधी पडला गाडी गाडी?
घरची गाडी पळवायची. या आधी पळालेली गाडी अं, एकदा कर्जतला पण झाली, कडावला कडावला दोन दोन शर्ती झाल्या. आता ही तिसऱ्या फेऱ्याला आणली इथं डायरेक्ट.
आता तिसरी शर्ती इथं तिसरा येली.
हा, तिसऱ्या वेळी.
अं, कुठला तास कुठला?
तास नंबर तीन, गट क्रमांक बारा.
नक्कीच आपल्याला शुभेच्छा असतील बाबा. अं, कधी आले?
आता आम्ही सगळ्या रात्री आलतो, दोन वाजता निघलेलो आम्ही, इथं पोहोचलो तीन वाजता. तर आता आम्ही सकाळी बैल धुतले आणि अड्ड्यात आलो सात वाजता.
नक्कीच शुभेच्छा असतील. मित्रांनो आधीचा सोन्या खूप सुंदर आणि देखणा नंदी. कारण का आज बघितलं असेल ना, आज मुंबईमधले आपले आहेत ना, अं, आपल्या भागातली नक्कीच अं, आगरी आई एकविरा नावाने मैदान भरतं, त्यामुळे खूप सुंदर चांग आपले सर्व अं, नंदी आलेले आहेत मुंबईमधले. आणि बघूया कसं काय नियोजन आहे ना प्रत्येक नंदीचं. आणि आपल्या आईच्या नावाने मैदान भरतं आहे म्हणजे शंभर टक्के मैदान खूप चांगलं आणि देखणं येईल. मित्रांनो समोर बघा आधी पनवेलचा बिरजा देखील आलेला मैदानामध्ये. नक्कीच I think सोन्या आणि बिरजा शंभर टक्के पळाला तर पळू शकते गाडी. दा कुठला बैल? लक्ष कुठला? काम केलं का? कसं काय नियोजन? घरचीच गाडी. तो कुठला? दोन नंबर लक्षा. मित्रांनो लक्षा लक्षा घरचीच गाडी. तास किती आहे? या गट किती? अकरामध्ये सातवा. शुभेच्छा असतील दादा. मित्रांनो बघू शकता समोरच आहे ना फौजी.
अं, असतील तेवढं आपण कव्हर करणार आहोत, छोटे मोठे जे
अं, बरेचसे नंदी आलेत आज मैदानामध्ये, त्यामध्ये पाच झिरो झिरो सेवन फौजी दाखल झाले.
झिरो झिरो सेवन फौजी देखील आलेला आहे.
बघूया नियोजन कसं काय आहे.
नंदी आणि आपण बघितलं तीन फेऱ्याला पण करामत मोठी आहे फौजीची. अं, दादाशी आमच्या आपण दोन मिनिटं बोलू. दादूस नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांग ना दादा तुझा.
करण पाटील.
अं, आज फौजी आणले, फौजीचं कसं काही नियोजन आहे आज?
नियोजन करून आलोय मी.
अं, पैरा वगैरे?
पैरा आहे चांगला.
ओके. आणि दादा काय सांगशील आज अं, कितवा तास असेल, कितवा गट असेल?
तर एक कडनी निघले आणि एक म्हणजे मधून आहे, सातमधून सातमधून पळणार आहे.
हम्म. ओके, सात मधून पळेल का? अं, फौजीची फिटनेस बघता आली, अं, चांगला पळतोय.
खाली
आणि दुसरा आपला नंदी पण आहे दावणीला, अं, चांगले पळतात, सगळे चांगले निघले, पण फौजी त्याच्यामध्ये एक एक नंबर, हा एक नंबर मध्ये पळतोय सध्या.
हो, फौजी जरा चांगला पळतो म्हणून एकच आणला. हा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन
बस नियोजन आहे व्यवस्थित एकविरा आईच्या आशीर्वादाने.
अं, दादा नक्कीच आज मानाचं मैदान म्हणजे संपूर्ण म- अं, आपल्या अं, आगरी कोळी बांधवांसाठी किंवा इतर अं, समाजातील लोकांसाठी आपले कुलस्वामिनी म्हणून अं, जिला ओळखले जाते तिच्या पालखीनिमित्त एक चांगलं मैदान आणि मैदान पण एक एकदम अं, चांगलं आहे, अं, फाटी पण एकदम मस्त आहे.
आगरी कोली बांधवांसाठी?
कसं काही नियोजन केलेलं आहे हरण्याचं, पायऱ्याचं वगैरे?
नियोजन परफेक्ट आहे आणि आई एकविराच्या आशीर्वादाने आपण ज्या वेळेस बैल घेतला त्यावेळेसपासून आपण इथं येता जात आहे. म्हणजे पाच पायरी चढून आ- आईचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतरच पुढं मैदानाला जायचो.
हम्म.
आणि कधी मैदान जर झाला तर वेल भेटली तर इथं माझ्या आईला वापस अं, नारळ ठेवून निघून जातो. म्हणजे एक कुठेशीन तरी आपला आईवरती श्रद्धास्थान होता.
हम्म.
आणि आज अं, ती वेळ आली का आईच्याच अं, पायथ्याशी, म्हणजे आईच्या गावातच आणि घरातच मैदान आहे आणि तो खेळण्याचा आज अं, आनंद काही वेगळाच असेल.
हम्म. नेहमीच दादा आपण येत असतो इथे दर्शनाला आणि नक्कीच आज तिचंच दर्शन घेऊन त्यां त्यांच्याच मैदानामध्ये आलेलं आहे. अं, कसं काय गट वगैरे तास वगैरे कोणता असणार आहे?
आता आलो त्यावेळेस मी आईच्या पाच पायऱ्या चढून आणि खालती जी प आईचा जो मंदिर आहे तिथं शिन पायथा मंदिराला मी नारळ हाण्यावरून उतरून ठेवलेला आईच्या प पा पायरीशी आणि आता मैदानात आलो.
पायथा मंदिर. हम्म.
नियोजन आज चांगलाच आहे, बघूया आता कशी काय गाडी पळाते ती. पहिल्यांदाच गाडी पळू राहिलो आम्ही.
मस्त.
अं, शेवाली आबांचा पाखऱ्या, अं, प्रदीप गीते यांचा आणि हरण्या.
हम्म.
बघूया.
किती वेळ गटात मामा पळणार पळतो?
गट
पावत्या तशा आपल्या दोन तीन आहेत, कारण त्यांनी पण पावते टाकलेली होते, आपण पण दोन पावत्या टाकलेल्या होत्या. आता आपले जी अं, ना बंडू नाना आणि सोमनाथ जगदाले जे घाटावरचे नियोजन करते आहेत, ते आल्याच्या नंतर कोणत्या नियोजन आपल्या कोणत्या तासाला कोणत्या घाटाला पलाचा तो आपण ठरवूया.
चल, शुभेच्छा असतील दादा.
चालेल दादा, शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, समोरच बघा महान भारत केसरीचा ओरिजिनल हिंद केसरी हरण्या बोल ना.
धुवून घे मग.
आणि बबलू चाचा. बघूया आता कसं काय नियोजन झाले ना मैदानामध्ये, आपल्याला लवकरच बघायला भेटेल हरण्या.
देखील मैदानामध्ये सज्ज झालेला.
मित्र, समोरच बघू शकता सुंदर असं नदी. दा, काय नदीचं नाव? हा, सैतान. कुठलं आहे? अं, कसं काय नियोजन आजचं? प्रशांत ड्रायव्हरने केले का? अं, कोणता गट आहे काय? नक्कीच अं, शुभेच्छा असतील तुम्हाला दादा. हो शकता समोरच आपले अं, मलंगरवाडीची अं, दोन नंदी आहेत. खूप सुंदर आणि देखणं त्या नंदीचं पल आहे. बघूया कसं काय नियोजन आहे ना. बाई, काय बोलतोय, कसं काय नियोजन?
काय नाही, हीच गाडी पळणार आमची.
घरचीच का?
त्याची नाही, ही ओल्याचा बैल आहे काशी, तो आमचा बिल्ला आहे.
आणि विल्ला. अं, कसं काय नियोजन कसं झालं?
नियोजन झाला आता, त्याही फोन केला आपल्याला, त्याच्यामुळे आपण गाडी
हां, कुठला गटबीट?
गट ते सेहेचाळीसमध्ये पळणार आहे, नऊ नंबर पाठी.
नऊ नंबर का? नक्कीच शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
मित्रांनो, आता याच्या पुढच्या ना आपल्याला नोटिफिकेशन येणार, कारण काय नोटिफिकेशन येणार नाही, त्याच्यामुळे चला अं, तुम्हाला कंटिन्यू या व्हिडिओमध्ये ना अं, आपल्या चॅनलमध्ये बघायला लागेल, कारण का नोटिफिकेशन आला तर तुम्हाला चॅनलमध्ये जाऊन आपले व्हिडिओ बघायला लागतील.